Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहरात एक चौदा वर्षीय अल्पवयीन मुलगी शाळेत जात असताना तिला आमिष दाखवून अश्लील हावभाव करत साठ वर्षीय विश्वनाथ नरवडे नावाच्या इसमानं विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या संदर्भात पीडितेच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी विश्वनाथ नरवडे यांच्या विरोधात बी एन एस कलम अठ्ठ्याहत्तर पूर्णांक एकोणऐंशी अन्वये श्रीराम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करताच पोलिसांनी तत्काळ आरोपीस ताब्यात घेतल्याची माहिती असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहरातील एक पीडित अल्पवयीन मुलगी वय वर्ष चौदा ही शाळेत दररोज शाळेत जात असताना तिच्या परिचयाचा इसम नामे विश्वनाथ नरोडे वय वर्ष साठ हा तिच्या शाळेच्या रस्त्यामध्ये उभा राहून तिला हातवारे करत असे. तसेच तिला काहीतरी आमिष दाखवून आपण फिरायला जाऊ, जेवायला जाऊ वगैरे आमिष दाखवून दाखवत असे व तिचा रोज पाठलाग करत असे. याबाबत पीडितेच्या आईला माहिती मिळाल्यानंतर तिने तिच्या भावाच्या मदतीने सदर इसमाला ताब्यात घेऊन जाब विचारला आणि त्या पीडित महिलेच्या पीडित मुलीच्या आईने पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून नमूद विश्वनाथ नरोडे याच्या विरुद्ध बी एन एस कलम अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी तसेच पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास करीत आहोत.
Naushad Shaikh, Daksh police news, Ahilyanagar.